आज दुपारची जी काही कामे होती तर ती कामे मी आवरून नंतर म्हटलं चला आज थोडंसं काहीतरी शिवणकामचं करूया, कारण आता अशामध्ये बरेच दिवस झाले शिवणकामचं काही केलं नव्हतं. म्हणजे शिवणकाम करायचं म्हटलं तर जर कोणी काही म्हटलं की मला हे शिवून पाहिजे तर त्यावेळेलाच करण्यात येतं, नाहीतर मग माझ्याकडे जर काही नवीन जुने कपडे दिसले मला अचानक आणि काही सुचलं की आपण राहिलेल्या वेळांमध्ये काहीतरी याचं बनवूया तर त्यावेळेलाच मी करत असते. तर आता सध्या काही नव्हतं, पण मला एक जणीने हा दिलं होतं की तिची ओढणी होती आणि त्या ओढणीपासून ती म्हटली की मला छान याचं मस्त असं श्रग बनवून दे, जॅकेट बनवून दे. तर बऱ्याच वेळेला आता आपण पाहतो की पैठणीचे खूप छान छान ड्रेस मार्केटमध्ये मिळतात आणि काही पैठणीचे असे पण ड्रेस आहेत की ज्यावरती आपण जॅकेट घालतो आणि ते खरंच खूप सुंदर त्याचा लुक दिसतो, एकदम मस्त वाटतं ते. तर काही जण साडींचे सुद्धा तसे ड्रेस मुद्दामून स्टिच करून घेत आहेत, कारण कारण आपण खूप जास्त वेळा साडी घालत नाही. आणि आता साडीच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर जवळजवळ सगळ्यांचंच असं झालं आहे की एकदा घातलेली साडी आपण परत घालत नाहीत, तर मग त्या साडीचा न ते ड्रेस शिवतात. म्हणजे माझ्या माझ्या बाबतीतसुद्धा खूप जास्त होतं की साडी घालण्याच्या ऐवजी मग मी ड्रेस प्रेफर करते आणि मग साडीचे असे शक्यतो ड्रेस वेगवेगळ्या पॅटर्नचे शिवून घेण्याचा मी प्रयत्न करत असते. तर चला हे तर झालं. आणि आता माझी जी पहिली मशीन होती तर ती मी हॉलमध्ये होती तिथेच ठेवत होती आणि तिथेच मी वापरायची, पण आता इकडे मी बेडरूममध्ये आणली आहे. त्याचं कारण म्हटलं तर मग कधी कधी कसं होतं की कपडे शिवता शिवता जर दुसरं काही काम निघालं ना तर हे सगळे जे काही कपडे आहेत तर ते मी आवरून न ठेवता तसंच ठेवते आणि मग ते काम पहिल्यांदा करत असते. तर मग ते कोणी जर आलं तर हॉलमध्ये तो खूप जास्त पसारा दिसायचा आणि याचं कसं होतं की कटिंग हे केलेलं ते पण छोटे छोटे जे त्याचे तुकडे आहेत तर ते इकडे तिकडे पडलेले दिसायचे नेहमीच. म्हणून म्हटलं की बेडरूममध्ये ठेवूया जेणेकरून हे इकडेच करता येईल आणि बेडरूमच्या इकडं विंडोच्या साईडला ठेवली आहे जेणेकरून जो ओरिजिनल उजेड आहे चांगल्या लख प्रकाशामध्ये आपल्याला हे कामसुद्धा करता येईल. हे काम करायला सगळ्यांनाच आवडतं आणि सोपंसुद्धा वाटतं, पण याचा एक तसं पाहायला गेलं तर डिसॲडव्हान्टेज आहे, तो म्हणजे आपल्या बॉडीसाठी आणि डोळ्यांसाठी सुद्धा. जर खूप जास्त वेळ आपण हे काम केलं तर मानेचा आणि पाठीचा खूप जास्त त्रास होतो. आणि माझ्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर मला पहिल्यापासूनच खूप जास्त वेळ जर कोणतं पण काम केलं ना, म्हणजे असं कंटिन्युअसली बसून, तर पहिल्यापासूनच मान आणि पाठ खूप जास्त दुखते. पण कामं आहेत शेवटी आणि ती करावीच लागतात, तर थोडं थोडं मी जसं होईल तसं करत असते.
तर याचं पहिल्यांदा तुम्हाला दाखवते की ओढणी कशी होती. मी सुरुवातीला जेव्हा कटिंग करायला घेतलं तर त्यावेळेला मी काही व्हिडिओ शूट नाही केला, म्हणून म्हटलं की आता नॉर्मली ही अशा पद्धतीची ओढणी होती जी की मी आता कटिंग केली आणि त्याच्यातला थोडासा कपडा उरला आहे तर तोच तुमच्यासोबत मी दाखवतीये. असे पैठणीचे जॅकेट म्हटलं की खूप वेगवेगळे प्रकार येतात, स्लीवलेस, स्लीव्जवाले, पण तिला स्लीव्जवालंच पाहिजे होतं जे की मी ऑनलाईन मागवलं होतं आणि सेम तसंच मग ती म्हटली की असंच स्टिच करा. त्याचं कारण म्हटलं तर तिचा जो ड्रेस आहे त्याच्या स्लीव्ज एवढ्या प्रॉपरली नाही आहेत, मग जॅकेट वरतून जर आपण असं घातलं तर ते स्लीव्ज जे आहे त्या आतमधल्या ड्रेसच्या झाकून जातील आणि यामुळे थोडासा वेगळा आणि छान लुक येईल. तर असंच मी सेम जॅकेट स्टिच केले, तर तुम्ही पाहू शकता. आता मी घालूनसुद्धा दाखवते. याचं वरचं जे बटन आहे तर ते बटन लावायचं की नको विचार करत होते, पण फायनली मी ते नंतर लावले. पण सध्या तरी तुम्ही पाहू शकताय अशा थ्री फोर स्लीव्ज केल्यात आणि नॉर्मली मी असं जॅकेट केले. तर कसं वाटतंय तुम्हाला हे तुम्ही कमेंटमधून सांगायला विसरू नका. आणि पहिल्यांदाच मी असं काहीतरी ट्राय केले, मला तरी म्हणजे खूप जास्त आवडले आणि दिसायलाही ते खूप सुंदर दिसतंय. यातून तुम्हालासुद्धा एक आयडिया नक्कीच मिळाली असेल की तुमच्याकडे सुद्धा जर काही छान तुमच्या ओढण्या असतील मस्त, तर त्यापासून तुम्ही पण मस्त असं जॅकेट बनवू शकता. आणि कॉमन जर असेल कुठली पण ओढणी तर ती कुठल्या पण ड्रेसवर तुम्ही जॅकेट वापरू शकता, तर मस्त तयार होतं. किंवा एखादा टॉपसुद्धा मोठी जास्त ओढणी असेल तर त्याचा बनवू शकतो. ही तर आपली रोजची कामे चालूच असतात, पण त्याशिवाय अशी काही कामे असतात की कधी कधी करावी लागतात. आणि लहान मुलांना म्हटलं तर चॉकलेट खूप जास्त आवडतात. आमच्या टियाला तर खूप जास्त म्हणजे काय अ अति जास्त चॉकलेट आवडतात. तिला किती पण चॉकलेट दिले तरी ते कमीच पडतात. तर आमच्याकडे काही चॉकलेट आणले होते आणि ते वरती ठेवल्यामुळे ती नेहमीच पाहायची आणि मग प्रत्येक वेळेला एक दिलं तर तिचं काही पोट नाही भरायचं, खूप जास्त मागायची, म्हणजे अजून दे अजून दे असं नेहमीच चालायचं. म्हणून म्हटलं हे सगळे जे चॉकलेट आहे ते एका बॅगमध्ये असं भरून ठेवूयात, जेणेकरून हे कमी जागेमध्ये सुद्धा बसतील आणि लपवायला मला थोडंसं सोपं जाईल. एका डब्यामध्ये किंवा जिथे ठेवायचे तिथे मी इझिली ठेवू शकते, त्यामुळे हे काम करून घेतलं.
ही अशी कामे जी आहेत तर ती स्कूलवरून यायच्या आधीच मला करावी लागतात. तर त्यानंतर आता ती स्कूलवरून आली आणि तिने पाहू शकता इथे खेळण्यासाठी किती जास्त पसारा काढला होता. तर इथे समोर जे आहे तर ते असं मी तिच्यासाठीच किचन ओटा म्हणजे किचन सेट बनवून दिला आहे. तिचं खूप असायचं की मम्मी तुला कसा असा किचन ओटा आहे आणि मला पण तसंच पाहिजे. तर त्यामुळे मी हे पुठ्ठ्याचं बनवले आणि खरंच चांगलं झालं आहे. म्हणजे लहान मुलांना बाहेरून काही घेण्यापेक्षा जर आपल्याला घरीच असं काही कमी बजेटमध्ये करायचं असेल तर ही आयडिया मस्त आहे. नॉर्मली जो आपल्याकडे काही बॉक्सेस येतात तर त्यातलाच हा एक बॉक्स आहे आणि वरती पण त्याला मी तसाच पुठ्ठा अटॅच केला आहे आणि त्यावरती वॉलपेपर लावला आहे. तर तुम्हाला पण जर असं काही बनवायचं असेल तर तुम्ही बनवू शकता, याचा वापर होऊ शकतो चांगल्या पद्धतीने. तर वरती तिचा जो काही किचन सेट आहे तर तो ठेवलेला असतो आणि आता प्रत्येक वेळेला मला ते आवरायची सुद्धा गरज लागत नाही. ते मग तसाच जी काही तिची मांडणी आहे तशीच ठेवली जाते. आणि खाली तिला सांगितलं की तुझं जे काही आहे ते स्टडी रिलेटेड ते सगळं सामान तू ठेवत जा. वरती पण तिचे मग जे काही सॉफ्ट टॉईज आहेत एक दोन तिच्या डॉल वगैरे तर त्या ती वरती ठेवत असते आणि आतमध्ये तिचा किचन सेट, तर अशा पद्धतीने ती सगळं मग ठेवते. तर बऱ्याच वेळेला मग ती आवरून पण ठेवते, पण कधी कधी जर त्यांचा मूड नसेल किंवा मग बाहेरची फ्रेंड्स जर खेळायला आली ना तर ती खूप जास्त घाईने जाते, कारण तिला असं वाटतं की नंतर मम्मी मला खेळायलाच जाऊ देणार नाही, म्हणून ती मग असंच ठेवून गेली होती. तर ते पण तिचं जे काही सगळं सामान आहे तर ते पण मी इथे आवरून ठेवते. आणि कधी कधी असं वाटतं की तिचं सगळं हे पाहून मला की मीच खेळावं म्हणून असं खेळायची खूप जास्त इच्छा होते. माझ्या लहानपणी एवढं जास्त काही म्हणजे किचन सेट वगैरे असं काहीही नव्हतं, नॉर्मलीच आपलं आहे तर ते आपण खेळायचं किंवा कशासोबतही खेळायचं असं असायचं. आणि आता अजून सध्या तिचं असं आहे की एवढं सगळं देऊनसुद्धा तिला सगळं तर कमी पडतंच, पण माझ्या जे काही किचनमधली भांडी आहेत कधी कधी तर ती पण तीच घेत असते. म्हणजे माझ्याकडे काही छोट्या प्लेट्स आणि वाट्या आहेत ज्या की मी खाली ठेवण्यासाठी वापरते, तर त्या पण सगळ्या तीच घेत असते. तर चला हे तर सगळं आता आवरून झालं. मला एक कमेंट आली होती की तुम्ही जे काही हे म्युझिकल इन्स्ट्रुमेंट म्हणजे इन्स्ट्रुमेंटचं मिनिएचर बनवलं आहे तर ते कसं बनवलं आहे त्याचा डिटेल व्हिडिओ टाका म्हणून. पण खरं सांगायला गेलं तर याचा मी डिटेल व्हिडिओ बनवला नसल्यामुळे तो व्हिडिओ मी शेअर करू शकत नाही. तुम्ही जर यूट्यूबवर सर्च केलं तर यूट्यूबवर सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. नॉर्मली हे सांगते की मी याच्यामध्ये पुठ्ठा आणि बॅक साईडला असा गोलाकार बॉटलचं जे काही असतं तर ते वापरलं आहे. त्यानंतर याच्यासोबत काही आपल्या मॅचबॉक्समधल्या काड्या असतात तर त्याच काड्या लावल्यात आणि कलर देऊन दोरा लावला आहे. त्यानंतर या वीणा तर झाली, तंबोरा तुम्हाला दाखवला आहे. त्यानंतर ही हार्मोनियमचं पण सेम तसंच आहे. अशा पद्धतीने कार्डबोर्डचा मी शेप कट करून घेतला आणि त्यालाच मी दोरा वगैरे लावून कलर देऊन बनवलं.
छोटंसं आहे त्यामुळे थोडंसं बारकाईने किंवा थोडा वेळ लागतो, पण काम परफेक्टली होतं. आणि हे जे आहेत हे पण छोट्या छोट्या अशा बॉटल्सचे शेप होते, ते कट करून घेतले, त्याला पण कलर दिलाय आणि वरती असे गोल पुठ्ठे बनवून त्याला पण तसं बनवले आणि हार्मोनियमचं पण सेम पुठ्ठ्यापासूनच बनवलं आहे. काही मणी वरती लावलेत आणि नॉर्मली पेपर पेन यांचाच वापर केला आहे. खूप जास्त तसं डिफिकल्ट नाही आहे, तुम्ही जर इझिली व्यवस्थित पाहिलं तर आरामात बनवू शकता. तर माझ्याकडे व्हिडिओ नसल्यामुळे मी ते शेअर करू शकत नाही आहे, पण याच्या आयडियाज तुम्हाला अजून भेटतील. तर या हेच मला जास्त महत्त्वाचं सांगायचं होतं आणि फायनली मी हे सांगते आहे की म्हणजे कशा पद्धतीने बनवलं आहे. तर ज्यांना कोणाला बनवायचं असेल त्यांनी पण हे बनवू शकता. एकदम सुंदर आणि मस्त दिसते, म्हणजे मला तरी खूप छान वाटते. त्यानंतर मग आम्ही संध्याकाळी आमच्या इथे रामकथा चालू आहे तिथे गेलो होतो. मस्त भजन वगैरे एकदम मस्त होती रामकथा आणि खूप छान सांगतात ते महाराज. आणि आज मेन म्हणजे रामजन्म होता, तर रामजन्माचं सगळेजण आनंद उत्सव जोरामध्ये साजरा करत होता. त्यानंतर त्यांनी रामजन्मासाठी राम आणि बाकीचं पण त्यांनी तसं बोलवलं होतं. तर इथे टियासुद्धा डान्स करताना तुम्हाला दिसत असेल. म्हणजे लहान मुलांना पण थोडंसं वेगळं काहीतरी आणि या सगळ्या गोष्टी माहीत झाल्या पाहिजेत, जे की आता सध्याच्या ह्याच्यामध्ये खूप कमी प्रमाणामध्ये असतात. तर तेच मी तुमच्यासोबत पण शेअर करते की थोडंसं आपल्याला जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तर या गोष्टींकडे पण आपण लक्ष दिलं पाहिजे.
कौशल्या दशरथ के नंदन, राम ललाट पे शोभित चंदन, रघुपति की जय बोले लक्ष्मण, राम सिया का हो अभिनंदन. अंजनी पुत्र पड़े चरण में, राम सिया जपते तन मन में, मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.